जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवांनो भगिनानं आणि माथानो <स्टित्था> कारण मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय तो माझ्या कुटुंबाशी संवाद करायला फिरतोय शिर्डी मध्ये काही पहिल्यांदाच का आलो याच्यातला भाग नाही गेल्या काही महिन्यांपूर्वी सुद्धा आलो होतो दुष्काळ होता आणि शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलो होतो आणि साहजिकच आहे ज्या ज्या वेळेला शिर्डीमध्ये येतो तेव्हा साईबाबांचं दर्शन घेतो आशीर्वाद घेतो आणि कार्याला पुढे निघतो पण शिर्डीमध्ये बऱ्याच दिवसानंतर असा संवादाचा सा योग आलेला आहे जाहीर सभा होतात या पुढे सुरू होती पण मला आज धक्का बसला की कि शिर्डीमध्ये किती जुलू जबरदस्ती गुंडाशाही वाढते आणि खर तसं जर बघायला गेलं तरी गुंडागर्दी सरकारने संपवायला पाहिजे पण जसं सरकार, सरकार मान्य देशी दारूचं दुकान असत तस सरकार मान्य जर ही गुंडागर्दी असेल रोखना पूर्ण। तर त्याला रोखणार कोण आज ताई उभे आहेत त्याच्यानंतर मला बरं वाटलं की काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे आहेत इतर आपल्या मित्र पक्षांचे आहेत आणि जिथे जिथे जातोय तिथे सगळे जण मला सोबत येऊन सांगते की उद्धवजी काळजी करू नका आम्ही तुमच्या बरोबर आहोत साईबाबांनी जो मंत्र दिला संजय आपण जो उल्लेख केला श्रद्धा आणि सबुरी हे जे काही घराणं आहे हे दहा घर फिरलेलं आहे आपल्याकडे सुद्धा आलो होत आणि आज मला लाज वाटते की यांना काय आणि यांच्या वडिलांना शिवसेना प्रमुखांनी पहिल्या प्रथम आयुष्यात मंत्री केलं पण तेही ते विसरले मग इकडे तिकडे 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 सगळे खास खळण्या चालले जिकडे सत्ता तिकडे आम्ही पण आता कुठे जाणार कारण भारतीय जनता पक्ष हे त्यांचं आयुष्यातलं राजकारणातलं शेवटचं ठिकाण कारण पुढची सत्ता आमच्याकडे येणार आहे आता काँग्रेसवादा मी विचारतोय परत आले तर तुम्ही येणार का रे बाबा जाईल जाऊ राष्ट्रवादीवाले असेल त्याला विषय घेणार का हो मी तर घेणारच नाहीये अजिबात घेणार नाही आणि घेणार तर नाही सरकार आल्यानंतर यांच्या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशीच लावणार आहे म्हणून का तुम्हाला जे काय आज लुटपाट करताय तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला तर कोणी विचारणार नाही पण असं नसतं दिवस सगळे सारखे नसतात दिवस बदलत असतात आज तुम्हाला वाटते की तुमचे दिवस आहेत पण उद्याचा दिवस आमचा आहे उद्याचा दिवस आमचा आहे आणि गुंडा गर्दी जी आहे ती आता भारतीय जनता पक्षाचे आमदार सुद्धा करायला लागले एक पंधरा दिवसापूर्वी कल्याण मध्ये भाजपच्या आमदाराने गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला काय फडणवीस काय त्यांचं काय प्रतिक्रिया आले जर कदाचित चुकून एखाद माझ्या शिवसैनिकांनी कोणाला शिवी दिली किंवा कोणाच्या कानफटत मारली तर किती झिंजा उत्तर फिरतात स्वतःच्या पण स्वतःच्याच पक्षाचा आमदार भर पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालतोय कोणाला तरी आणि एवढंच नाहीये तर तो बेधडकपणाने सांगतोय की जोपर्यंत या मेंध्याकडे सरकारचा कारभार आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल हे भाजपच्या आमदाराचं वक्तव्य आहे गृहमंत्री आहात कुठे तुम्ही गृहमंत्र्याच काम काय असत गुंडा गर्दी करणारा करणाऱ्याना कर जरप बसवण्याचं पण हे आपल्या राज्याचे निर्णवलेले गृहमंत्री आणि वरचे देशाचे गृहमंत्री यांना गृहमंत्र्याचा अर्थच कळला नाही त्या शब्दाचा अर्थच नाही कळला त्यांना असं वाटतं की गृहमंत्री म्हणजे दुसऱ्याची गरज फोडणारा मंत्री अहो तुम्ही घरपोडे मंत्री, घर मंत्री नाही नाहीतर ऐवजी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीसांनी गृह शब्द बदलून घरफोडे मंत्री असा शब्द घ्या ते तरी चांगलं असत पण <laughs> यांच्याकडनं काहीच होत नाही पण मोठमोठे सगळे पक्ष फोडत आहेत शिवसेना फोडला राष्ट्रवादी फोडला आज काँग्रेस फोडला तिकडे नितीश कुमारला फोडला हे घरफोडे मंत्री जे आहेत त्यांना मी सांगू इच्छितोय की तुम्हाला जर काय असं वाटत असेल की इतरांचे पक्ष फोडले तर हे लढणारच नाही आज जसं अशोकराव आपल्या गेले काल परवापर्यंत बरे होते म्हणजे जागा वाटपायच्या बोलणी करायला यायची असे जातील असं वाटलंच नव्हतं आपल्याला पण आज तिकडे गेले भाजपवासी झाले मी मगाशच्या सभेमध्ये बोललो तेच आज पुन्हा सांगतोय पहिल्या प्रथम संसदेमध्ये त्यांनी संसदेत कधी गेलेलो नाही संजय राऊत आणि इथले काही जण गेले असतील ते सांगतील कि एवढ्या वर्षांच्या इतिहासात संसदेमध्ये पंतप्रधानांनी स्वतःच्या पक्षाचा प्रचार करणार भाषण हे पहिल्या प्रथम झालं असेल आणि काय म्हणाले अबकी बार चारस पार मग चार पार होणार असाल तर तुम्हाला तुमच्या पक्षावरती काय भरोसा नाही तुमच्याकडे कोणी नेते नाहीत ने? कार्यकर्ते नाहीत तुम्हाला इतर पक्षातले नेते घ्यावे लागत आहेत शिवसेना फोडावी लागते राष्ट्रवादी फोडावी लागते काँग्रेस फोडावी लागते नितीश फोडावं लागतंय इथेच तुम्ही हारल्याचं तुमची मानसिकता कळते आम्हाला हा तुम्ही हारलेले आहात आणि आज आश, अशोकराव जे बोलले की नरेंद्र मोदींचं स्वप्न पूर्ण करायला चाललेलं आहे म्हणजे गंमत आहे नेहमी आपण काय ऐकतो की नरेंद्र मोदी फक्त तीन तास झोपतात मग तीन तासाचे झोपे त्यांना स्वप्न कधी कधी पडतं की अशोकराव कसं कळतं आणि तीन तासाचे झोपेतलं स्वप्न दहा वर्ष पूर्ण नाही झालं आणि भारतीय जनता पक्षाला खात्री पटले <laughs> <laughs> <किती? laughs> की प्रधानमंत्र्यांचं स्वप्न भारतीय जनता पक्ष पूर्ण नाही करू शकत दुसऱ्यातली माणसं घ्यावी लागत किती नाही तुम्ही सगळे वाघा मी मुद्दा म्हणून तुमच्याकडे जे आलोय ते एवढ्यासाठी की राजकीय भाषण मी करेनच सभा घेईन तेव्हा मी आणखीन जोरात बोलेन पण आज तुम्हाला निवडणुकीचं काम करा म्हणून ते काय नेहमी सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय करणार नेमकं आता त्यांच्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत सगळा पैसा तुमचा आहे करदात्यांचा पैसा आहे आणि त्या करदात्यांच्या पैशातून मोठमोठ्या जाहिराती करत आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर मला असं कळलं की मोठ छोटा जरी कार्यक्रम असला तरी प्रधानमंत्र्यांचा फोटो छापण्याची जबरदस्ती केली जाते असं एक अलिखित कायदा त्यांनी केलेला आहे आणि हे सगळे मंत्री आहेत हे माझ्या कानावर आले की ज्या जाहिरात एजन्सीच्या मार्फत जाहिराती केल्या जातात त्या एजन्सीकडनं हे कमिशन खातायत म्हणजे जाऊ तिकडे खाऊ हा यांचा नाराय बर एवढं करून तुम्ही कोणाला घेतात जी शिवसेना तुमच्या सोबत होती हिंदुत्ववादी म्हणून शिवसेना तुमच्या सोबत होती ती शिवसेना तुम्हाला नकोय त्या शिवसेनेला तुम्हा तुम्हाला तुम्ही संपवायला निघाला आणि संपवायला कसे निघाला हे तर मैदानात उतरण्याची हिंमत नाही या ना आपले सामने मी येतो मैदानात तुम्ही या मैदानामध्ये होऊन जाऊ द्या सगळ्यांच्या साक्षीने सामना होऊन जाऊ द्या माझी तयारी आहे पण सरकारी यंत्रणा तुम्ही तुमच्या घरगड्यांसारख्या वापरताय ईडी इन्कम टॅक्स सीबीआय सगळे माझ्या साध्या शिवसैनिकाच्या घरामध्ये घुसवत आहे मग घुसवा ना या आता आणि संजय राऊत तुम्ही जो काय पाडा वाचला घुसवा तुमच्या मंत्र्याच्या घरात काढा सगळे त्याचे कुलंगडी बाहेर पण तसं नाही करणार यांनी म्हण एक फिल्टर लावलाय देवेंद्र फडणवीसांची मुलाखतली पाहिली की आम्ही कोणालाही असं तसं देणार नाही आम्ही माणसं बघून घेतो एक फिल्टर लावलाय आणि तो फिल्टर मला वाटतं असं आहे की ज्याचा घोटाळा जेवढा मोठा त्याला अधिक मोठं स्थान भाजपामध्ये कि कितीचा घोटाळा केलाय पाच कोटी छेट पन्नास कोटी हजार कोटी ये सत्तर हजार कोटी ये बाबा ये शंभर हजार कोटी हजार आणखीन किती कोटी ये बाबा ये जुकाम ते आहे तसं ये बाबा ये तुला मंत्री करतो मुख्यमंत्री करतो उपमुख्यमंत्री करतो आणि ईडी इन्कम टॅक्स सीबीआय वाले हे तुझ्या घरी झाडू मारायला येतील जसेमध्ये काही मंत्र्यांचे आणि फोटो आले होते ना मंदिरामध्ये झाडू मारतायत सगळ्या सगळं चकाचक लाद्या चका चकाचक आणि झाडू मारतानाचा फोटो म्हणजे यांच्या पाव पावलांनी ती लादी खराब करताय तसं ईडी इन्कम टॅक्स वाले यांच्या घरामध्ये जाऊन झाडू मारणार आणि घोटाळा मोठा कर ये इकडे तुला काही होणार नाही ही मोदी गॅरंटी आहे ही मोदी गॅरंटी मग कशाला तुम्ही बोबलत होता भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणार काय झालं बरोबर आहे ना रे आवाज येतोय ना बरोबर ठीक आहे मग राहू दे काय करू नको <laughs> <laughs> मग कशाला बोमलत होतात आणि मला सहज एक जोक आठवला की एक मुलगा आपल्या वडिलांना सांगतो की बाबा आता मला शाळा अभ्यास वगैरे काही जमत नाही म्हणे हे लय भारी आहे माझ्या काही डोक्यात डोसक्या तर घुसत नाही मग काय करणार तुला नाही मी भाजपात जाणार तिकीट घराणारी देशाची तुला थांब जरा देशाची पुढे काय जरा काय बोलू नकोस पण तू जर भाजपात जाणार असशील तर सरळ भाजपात जाऊ नकोस वेळ लागले तुला सरळ भाजपात गेलं तर काय किंमत नाही म्हणे मग काय करू तू पहिला दुसऱ्या पक्षात जा तिकडे काहीतरी काम कर काम नाही तर काहीतरी घोटाळा कर भ्रष्टाचार कर मग ते भाजपले तुझ्याकडे येतील तुझा पैसे देतील आणि तुला पक्षात घेऊन मंत्री करतील आणि सरळ जर का भाजपात गेलास तर म्हणे बाकीच्या सत्रांच्या तुला उचलायला लावतील त्याच्यापेक्षा तू दुसऱ्या पक्षात जा घोटाळा कर भाजपले तुझ्या घरी येऊन पैसे देऊन तुला पक्षात घेतील आणि जे बिचारे कार्यकर्ते आहेत त्यांच्या डोक्यावरती बसवतील आज भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांची तीच अवस्था झाली मला सुद्धा काही लोक का भेटत असतात काही जणांचे फोन येतात मेसेज येत आहेत की उद्धवजी तुम्ही करताय ते बरोबर आहे आम्ही बोलू शकत नाही म्हणे तुम्ही जे बोलताय गुंडा त्यांच्या पक्षामध्येच एवढी दहशत आहे की कोणी नुसतं डोळे उघडायचे का बंद करायचे हे सुद्धा दिल्लीवर न कळत त्यांना ते उघड डोळे का उघडले बंद कर डोळे का बंद करतात डोळे म्हणजे जेऊ का हे सुद्धा त्यांना दिल्लीच विचारावं लागतं काई ही एवढी दहशत त्यांच्या पक्षामध्ये आहे आणि आमच्याकडे म्हणे काही नाही हो सगळं बाजार बंद कारभार चाललेला आहे आम्ही फक्त सत्रांच्या उचलण्यापुरते राहिलेलो आहोत आता सुद्धा अशोकराव तिकडे गेलेत असं मी ऐकलं कदाचित त्यांना राज्यसभेवरती पाठवतील आणखीन सगळे जे काय राज्यसभेवर पाठवणार ते बाहेर न आलेली माणसंच पाठवणार आहेत मग त्या कार्यकर्त्यांनी करायचं काय बरं दुसरी गोष्ट अशी दहा वर्ष तुम्ही तिकडे कारभार केला अजूनही तुम्ही नेहरूच्या नावाने ठणठा ठणा करतायत नेहरू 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 हे नेहरूने न केले ती चूक नेहरू केली ती चूक नेहरूने केली ठीक आहे केली असेल नेहरूनी चूक पण नेहरू जाऊनच साठ वर्ष झाले बरोबर ना नेहरू जाऊन किती वर्ष आली साठ वर्ष झाली आणि नेहरू किती वर्ष पंतप्रधान होते सोळा वर्ष मग सोळा वर्ष नेहरू पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी काय केलं होतं अगदी काय पाप केली असतील की सुद्धा तुम्ही काढा आणि मोदीजी तुम्ही आता दहा वर्षाचे झालात पंतप्रधान तुमच्या आधी सहा वर्ष अटलजी होते म्हणजे इकडेच सोळा वर्ष झाली त्याच्यानंतर जनता पक्षात तुम्ही घुसला होता ती दोन अडीच वर्ष झाली बीपी तुम्ही पाठिंबा दिला होता ती वर्ष काढा म्हणजे नेहरूने जेवढा काळ पंतप्रधान म्हणून भोगला त्याच्यापेक्षा जास्त काळ तुम्ही स्वतः आणि तुमच्या पक्षाने केंद्रात सत्ताधारी म्हणून भोगलेला आहे काढा ना तो आढावा घ्या काय नेहरूने काय केलं जरूर काढा नेहरूने किती काय भाकरा नंदल केलं होतं आणखीन काय कंपन्या के केल्या असतील पाप काय केली असतील ते सुद्धा काढा आणि नेहरूने निर्माण केलेल्या कंपन्या तुम्ही विकल्या किती त्याचाही आढावा घ्या त्याचाही आढावा घ्या सगळ्यांचाच घ्या मग साठ वर्षा इतिहास सा आम्हाला सांगता पण गेल्या दहा वर्षात तुम्ही नेमक्या शेतकऱ्यासाठी काय केलं ते मला सांगा मी ज्या वेळेला ग्रामीण भागात जातो शेतकरी येतात तिकडे सुद्धा काही शेतकरी आले असतील दोन हजार चौदा साली यांनी शेतकऱ्यांना काय एक आश्वासन दिलं होतं की जो शेतकरी त्याचं जे पीक असेल कोण कापूस असेल सोयाबीन असेल डाळ असेल कांदा असेल काय असेल ते असेल दर एकरी जो खर्च येतो त्याच्यामध्ये पन्नास टक्के आम्ही रक्कम अधिक त्याच्यामध्ये ऍड करू आणि ती जी काय ये रक्कम येईल तो हमीभाव धरून त्या शेतकऱ्याला आम्ही त्या पिकाचा हमीभाव देऊ किती शेतकऱ्यांना हमीभाव मिळाले अजिबात नाही शेतकऱ्याला हमीभाव नाही मिळाला नाही मिळाला ना भी भी शेतकऱ्याला हमी भाव नाही मिळाला गद्दाराला मिळाला की नाही जो इकडे कामाड कष्ट करतो नितीन गडकरी जे म्हणतात जो प्रामाणिकपणाने काम करतो त्याला पक्षामध्ये सन्मान मिळत नाही सतरंज उचलावे लागतात तसंच जो माझ्या देशामध्ये कामाड कष्ट करतो त्या शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही पण जो गद्दारी करतो त्याला लगेच मंत्रीपद मिळतं आणि खोके मिळतात ही मोदी गॅरंटी हीच का ती मोदी गॅरंटी आज महाराष्ट्रामधला शेतकरी आत्महत्या करतोय दोन दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये अवकाळीचा फट्टा बसला नांदेड मध्ये बसला अशोकरावांनी तिकडे जायला पाहिजे होतं देवेंद्र दे फडणवीसांनी शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं मुख्यमंत्री स्वतःच्या शेतात रमलेत फाय स्टार शेत आहे त्यांचं अगदी हेलिकॉप्टर उतरत मी तर अशी साईबाबांना प्रार्थना करतो की देवा या मुख्यमंत्र्यांचं जसं शेत आहे फायव्ह स्टार तसं शेत माझ्या गरीब शेतकऱ्याचं होऊ दे मी तुम्हाला साखर झाले माझा गरीब शेतकरी सुद्धा त्या शेतात एवढी कमाई करू दे की जसे आमचे हे मुख्यमंत्री घटनाबाह्य स्वतःच्या शेतात हेलिकॉप्टरने जातात तसं माझा शेतकरी बैलगाडीच्या ऐवजी हो घरातून हेलिकॉप्टरने शेतात जाऊ दे ही असली शेती करणारी माणसं शेतकरी म्हणून मिरवतात आणि आम्ही त्यांचं ऐकतो आपण ऐकायचं इकडे त्या दिल्लीच्या सीमेवरती शेतकऱ्यांचे हजारोच्या लाखोच्या संख्येने एक मोठा मोर्चा चाललेला आहे दिल्लीमध्ये मी सतत बघतोय कालपासून आज पण बघतोय पण स्वतःच्या हक्काच्या राजधानीमध्ये शेतकरी येतोय शेतकऱ्यांनी यायचं नाही आणि शेतकऱ्यांनी येऊ नये म्हणून तिकडे निम लष्करी नी दल तैनात केलेले पोलिस आहेत निम लष्करी नी दल आहेत हजारो तिकडे पोलीस आहेत जवान आहेत अडथळे निर्माण केले आहेत भिंती उभ्या केल्या आहेत तारांचं कुंपट म्हणजे जसं सीमेवरती कुंपट घालतं तसं कुंपट घातलंय खिडे आहेत दोन भिंतीच्या मध्ये त्यांनी तो, तो एक काय त्याला मसाला म्हणतात म्हणजे जे काही डेब्रीज वगैरे असतात ते सगळे टाकून ठेवले की कोणी ओलांडून येतात कामाने का एवढे काय घाबरता शेतकऱ्यांना तुम्ही मत मागायला याच्याकडे जाता मग शेतकरी येतोय तुम्ही जाऊन भेटलं पाहिजे त्यांना अमित शाह तुम्ही इतरांची घरं फोडण्यापेक्षा त्या शेतकरी त्याच्या घरासाठी येतोय त्याच्या मागण्यांसाठी येतोय त्याला जाऊन ये ये भेटत का नाही ठेवा सगळे पोलीस बाजूला ठेवा आणि जा समोर त्यांना हिंमत असेल दहा वर्षात तुम्ही एवढं काम केलं असाल तर पोलीस बंदोबस्ता शिवाय शेतकऱ्यांना जाऊन भेटण्याचं धाडच दाखवा दा चला होऊन जाऊ दे जो शेतकरी तिकडे जातोय हमी भावासाठी जातोय कर्जमुक्तीसाठी कर्जमुक्ती त्याची मी मुख्यमंत्री झालो होतो माझ्याकडे कोणी कर्जमुक्ती मागितली होती नव्हती मागितली पण मी केलेली कर्जमुक्ती शेतकऱ्यांना मिळाली होती की नाही हे सुद्धा उघडपणाने सांगा मिळाली ना, ना, ना।, ना, ना।, ना मग हे जसं मी धाडसाने करतोय म्हणून या लोकांमध्ये हे सगळं बाजूला करून सुद्धा मध्ये जाऊन राहू शकतो कारण मी पाप केलेलं नाही हा शेतकऱ्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे तुम्ही शेतकऱ्यांना दिली येऊ देत त्या म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे तुम्ही शेतकऱ्यांवरती आश्रू दूर, दूर सोडताय शेतकऱ्यांवरती लाठीमार करायला लावणार गोळीबार करायला लावणार बघू एवढं काही सोपं नाहीये या क्षणी तिकडे वेळ वाकडं पाऊल सरकारकडनं उठेल त्या दिवशी महाराष्ट्र सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या मागे राहिल्याशिवाय राहणार नाही तो पूर्ण देशातला शेतकरी हा त्या शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही नुसतं संसदेमध्ये तुम्ही शेतकरी महिला तरुण गरीब या चार जातींसाठी काम करणार म्हणता आणि तो शेतकरी जेव्हा तुमच्याकडे त्याचा न्याय हक्क मागण्यासाठी येतो तेव्हा तुँँचा तुम्ही त्याच्या आणि तुमच्यामध्ये भिंती उभ्या करता तारांचं कोकण उभं करता जवान उभे करता पोलीस उभे करतात अरे त्या जवान ते जवान आणि जे पोलीस आहेत ते सुद्धा त्या शेतकऱ्यांचीच ज्यांच्यासाठी खरं म्हणजे ह्या सगळ्या तयार ह्या सीमेवरती देशाच्या तिकडे करायला पाहिजे होत्या तिकडे चीन घुसतोय त्या चीनला कोणाला धमकी देण्याची हिंमत होत नाहीये चीन घुसतोय अरुणाचलमध्ये चीन घुसला लडाख मध्ये चीन घुसला मध्ये चीन घुसल्यानंतर तिथल्या मेंढपाळाने त्या चीनी सैनिकांना परत पाठवलं हो पण पर मोरीगुवा काहीच बोलायला तयार नाहीये अमित शाह काहीच बोलायला तयार नाही राजनाथ सिंग आहेत की नाही तेच कळत नाहीये देशाला संरक्षण मंत्री आहेत की नाही आहेत तर ते कोणापासून कोणाचं संरक्षण करतायत घरफोडे मंत्री इतरांचे घर फोडतायत पण देशाचं जे घर आहे ते तुम्हाला सांभाळता येत नसेल तर अमित शहा जी तुम्ही राजीनामा द्या आणि दुसरा कोणतरी कर्तबगार तिकडे गृहमंत्री बसवा मग आम्हाला सांगायचं की त्यावेळेला नेहरूंच्याऐवजी सरदार वल्लभभाई पटेल पंतप्रधान झाले असते तर मला असं वाटतं की खरंच सरदार वल्लभभाई पटेल हे देशाचे त्यावेळेला पंतप्रधान व्हायलाच पाहिजे होते पण सरदार वल्लभभाई पटेलने आर एस एस वरती बंदी घातली होती ते सरदार वल्लभभाई पटेल देशाचे पंतप्रधान तुम्हाला परवडले असते का हे बोलताना हे पहिले त्यांनी विचार करायचा आणि मग आम्हाला सांगायचं कारण वल्लभभाई पटेलने आर एस एस वरती बंदी घातली होती आणि आज तुम्हाला असं वाटतंय की सरदार पटेल हे तेव्हा देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे होते कारण आम्हाला पण माहित नव्हतं की आम्ही ज्या हिंदुत्वासाठी लढलो आम्ही ज्या हिंदुत्वासाठी तुमची साथ दिली आमची फसकत झाली शिवसेनेच्या आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष यांच्या हिंदुत्वाच्या बुरख्याखाली आम्ही फसले गेलो म्हणून आमच्या आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष सडली आम्हाला माहित नव्हतं तुमचं हिंदुत्व हे ढोंग आहे आणि आता ते जे सांगतायत आहेत ना आता सुद्धा काँग्रेसची लोक माझ्या व्यासपीठावरती आहेत काय गुन्हा केला त्यांनी काय असं त्यांच्यामध्ये वेगळं आहे काँग्रेसमधला माणूस अस हेमंत बिस्वा आता ते मुख्यमंत्री आहेत तिकडे मेंढेला बसवलंय तिकडे आणखीन कोणाला आहे अरे जर तुम्ही दिलेलं मला दिलेलं वचन हे पाळलं असतं तर तुम्हाला घरफोडी करण्याची वेळ नसते आणि काय मी मागत होतो तुमच्याकडे मी माझ्या वडिलांना जे वचन दिलं की मी तुमचा शिवसैनिक तुमचा एवढ्यासाठी म्हटलं कारण त्यांनी शिवसेनेला जन्म दिलेला आहे जसा मला दिला तसा शिवसेनेला दिला मी तुमचा शिवसैनिक मुख्यमंत्री करून दाखवेन आणि तो मी पुन्हा करून दाखवणारच मी होईल असं नव्हतं म्हटलं शिवसेनेचा मुख्यमंत्री शिवसैनिक करून दाखवेन मग अमित शहा घरी आले बरं आता मी पक्षप्रमुख नाही म्हणून म्हणताय मग तेव्हा कशाला आलो होतात माझ्या घरी का पाठिंबा मागितलं माझ्याकडे मला फोन यायचे अरे उद्धवजी कल मैं वो अर्जी भरण्या आपको तो आना ही है गेलो त्यांच्या तिकडे मग उद्धवजी अरे कल तो मोदीजी वो फॉर्म भर रहे आपको तो काय म्हणून तुम्ही मला बोलवलं होतं काय म्हणून तुम्ही माझ्याबरोबर युती केली होती बरं आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही शिवसेना चोरली मला मुद्दामून म्हणून मी मध्ये जो जनता न्यायालयाचा प्रयोग केला तो तुम्हाला कळण्यासाठी ते जे काय सांगतात की शिवसेनेकडे घटनाच नाही नव्याण्णव सालानंतर शिवसेनेने घटनाच दिली नाही शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही मी तुम्हाला सगळ्यांनी दाखवलं पाहिलं की नाही तुम्ही टीव्हीवर कशी आपण निवडणूक घेतली कसे ठराव झाले हे सगळे त्यांना दिल्यानंतर रोखखोक पुरावा दिल्यानंतर सुद्धा अगदी ते निवडणूक आयुक्त का बैल कोण बसलेत त्यांचे त्यांनी ती शिवसेना उचलून मिंध्याच्या पदरात टाकली बरं निवडणूक आयोगाने जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांची शपथपत्र द्या तुम्ही तुमचे सदस्य जे आहेत त्यांची सुद्धा एक ती अर्ज भरून द्या तुमच्यापैकी अनेकांनी अर्ज भरले असतील जवळपास साडे एकोणीस लाख अर्ज आणि शपथपत्र ही आपण निवडणूक आयोगाकडे पोहोचवलेली आहेत साडे एकोणीस लाख एकोणीस लाख चाळीस हजार आणि प्रतिज्ञापत्र सुद्धा शंभर रुपयाच्या स्टॅम्प दिलेली आहे मग काय तुम्ही उशाशी घेऊन झोपलात काय केलं काय त्याची रद्दी म्हणून विकलीत तर ती सुद्धा विकून टाकून निवडणूक आयोग त्याच्यावरती चालवते तुमचा चहा पाण्याचा खर्च काय माझ्या पत्रावरती चालवतोय की काय तुम्ही पण उघड उघडउघड घोटाळे करतायत तर मध्ये सुद्धा स्वतः सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश बोलले की चंदीगड मध्ये जे काय घडलं सारी महापौराची निवडणूक नाही जिंक त्याच्यात सुद्धा गडबड केली आणि सरन्यायाधीश बोलले की इथं सरळ सरळ लोकशाहीची हत्या आहे मग भोगरेता तुम्ही काय म्हणताय गुंडागर्दी दडपशाही देशामध्ये जर लोकशाहीची हत्या होत असेल आणि ती हत्या केंद्र सरकार करत असेल त्यांचे सगळे चमचे करत असतील तर मग सर्वसामान्य माणसांनी करायचं काय पण त्यांना अजून माहिती नाहीये की सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते इंग्रज सुद्धा बलाढे होतेच शस्त्र त्यांच्याकडे होतीच पण सर्वसामान्य माणसांचे लोंडेच्या लोंडे जेव्हा लोंडे त्या सत्ते इंग्रजी सत्तेवरती आदळले तेव्हा इंग्रजांना सुद्धा पाय लावून पळायला लागलं होतं निदान इंग्रजांना त्यांचा देश तरी होता पण आज भाजपवाल्यां सांगतो की तुम्ही याच देशात आहात इकडेच राहायचंय आणि जनता जेव्हा तुमच्या अंगावर येईल तेव्हा तुम्ही पडणार कुठे ते भुयार पहिलं खडून ठेवा हे पहिलं भुयार खडून ठेवा आणि म्हणून निवडणूक आल्यानंतर पुन्हा मी येईन नक्कीच येईन आणि विजयाच्या सभेला सुद्धा मी शिर्डीमध्ये येईन पण तोपर्यंत कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका कारण त्यांच्याकडे पैसा अमाप आहे पैशाचा वापर ते वेळावाकडा कसाही करतील आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक तिकडे धनशक्ती आणि माझ्यासोबत जनशक्ती आश... जनशक्ती ही आश... अशी होणार आहे आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने माझ्या या समज दौऱ्यामध्ये लोक येत आहेत जमतायत बोलतायत हे बघितल्यानंतर प्रधानमंत्री महाराष्ट्रात किती वेळा येऊ देत त्यांनी किती थापा मारू देत पण तुम्हाला या स्वाभिमानी महाराष्ट्रामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामधून तुम्ही भले चार सुपार म्हणाल पण तुमच्या महाराष्ट्रातून चार सुद्धा जागा येणार नाही ही खात्री मला आहे आणि नक्कीच पुन्हा एकदा दिल्लीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा खुरा भगवा आपल्याला फडकायचा आहे आणि तो फडकवणारा इथला खासदार सुद्धा आपल्या शिवसेनेचा खरा खुरा भगवा घेणाराच असेल बस मला आता जास्त आणखीन काही बोलण्याची गरज नाही कारण तुम्ही जागृत आहात मी सगळीकडे फिरतोय की लोक जागे आहेत की नाही बघायला फिरतोय आणि तुम्ही सगळे जागे आहात ज्या पद्धतीने तुम्ही मध्ये मध्ये जे काही शब्द मला सांगताय आता मध्ये तुम्ही कुठचं फळ बोललात तरबूज कोण बोलत आहे कोण काय बोलत आहे तुम्ही जागे आहात झोपू नका जागे राहात आणि जे आपल्याला जीवन आपले असह्य करताय त्यांना असं झोपवा हो की पुन्हा ते उठणार नाही करणार ठीक आहे मग तूर्त एवढंच बोलून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र